गाडी काढली आणि फक्त 50 मिनिटात पोचलो. कुठे माहितीये? पुण्याच्या करे पठारावरचं हे चतुर्मुख शिव मंदिर. सुंदर, भव्य आणि ऐसपैस असा हा मंदिराचा परिसर. पण इथे आल्यावर असे कळले की चतुर्मुख शिव मंदिर हे नाव पडण्यामागे सुद्धा एक स्टोरी आहे. तर आता प्रत्येकच मंदिराची एक आख्यायिका असते, तशी या मंदिराची पण आहे. असं म्हणतात की इथे या डोंगरावर ब्रह्मदेवाने स्वतः तपश्चर्या केली, त्यामुळे या डोंगराला ब्रह्मगिरी किंवा chaturmukh डोंगर असं म्हणतात. तर गोष्ट अशी आहे की पांडव हे पुरंदरमधल्या पांडेश्वर या ठिकाणी आले होते, तेव्हा त्यांचे पाण्याचे प्रचंड दुर्भिक्ष, प्रचंड हाल होते. तर तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की तुम्ही या अशा अशा डोंगरावर जा, तिथे स्वतः ब्रह्मदेव हे तपश्चर्या करतायत आणि त्यांच्या कमंडलूमध्ये 108 नद्यांचं पाणी आहे. ते पाणी जर वाहिलं तर इथले पाण्याचे हाल आणि अपेक्षा एक कमी होतील. तर त्याप्रमाणे पांडव हे या डोंगरावर गेले होते आणि ब्रह्मदेवांच्या त्या कमंडलूतनं पाणी व्हायला लागल्याने इथे करा नदीचा उगम झाला, अशी ही आख्यायिका आहे. तर करा नदीचं उगमस्थळ हे या चतुर्मुख शिव मंदिराच्या मागे आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच आपले लक्ष वेधून घेतात त्या या दोन भव्य दीपमाळा. मंदिराचा एकूण परिसर हा बराच मोठा आहे आणि इथे विविध प्रकारची झाडं आम्हाला बघायला मिळाली. प्रवेशद्वाराजवळच विराजमान होते ते हे भव्य दिव्य असे नंदी महाराज. नंदी महाराजांच्या पुढे आणि मंदिराच्या एकदम समोर आहे ते हे डमरू, नाग आणि त्रिशूळ यांचे सुंदर असे शिल्प. बराच वेळ आम्ही समोरचे दोन दीपमाळा आणि त्याच्यामधलं मंदिर ही अशी सुंदर फ्रेमच बघत बसलो. खरंच अशी कल्पना केली की या दीपमाळेवर जेव्हा दीप प्रज्वलित होत असतील तेव्हा ते किती सुंदर दृश्य दिसत असेल. दोन्ही दीपमाळांवर इथे शिवस्तुती कोरलेली आहे. या मंदिराच्या आवारात अनेक छोटी मोठी देवळं आहेत. मंदिराचे सभागृह हे प्रशस्त असून इथे मेडिटेशन करण्यासाठी अगदी योग्य जागा आहे. मंदिराच्या एकूण रचनेवरून हे खूप प्राचीन मंदिर आहे असे वाटत नाही. हे काळ्या रंगाचे जे गर्भगृह आहे ते कदाचित मूळ ओरिजिनल मंदिर असावे. गर्भगृहाचे दार दुपारी बंद असल्यामुळे आत तर जाता आले नाही, पण इथल्या शिवलिंगाचे सुरेख असे दर्शन तर झाले.
मंदिर आणि संपूर्ण परिसर बघायला एक तासाचा वेळ पुरेसा आहे. चतुर्मुख शिवमंदिर हे पुण्यापासून फक्त एक 25 किलोमीटरवर असलेलं एक सुंदर ठिकाण आहे. हे मंदिर घाटमाथ्यावर आहे आणि याच्या चारी बाजूंनी याला डोंगरांनी वेढलेलं आहे. या मंदिरात तीन ॲक्सेस आहेत, एक बोपदेव घाटातनं, एक मरीआई घाटातनं आणि कात्रजच्या नव्या बोगद्यानंतर शिंदेवाडीतनं लेफ्ट मारून सुद्धा या मंदिरापर्यंत पोहोचता येतं. रस्ता हा जायचा हा काही थोडेफार किलोमीटर सोडले तर अख्खा रस्ता हा टार रोड आणि चांगल्या स्थितीतला आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला बरेच मूर्त्या आणि अवशेष बघायला मिळाले. तसेच एका झाडाच्या पारावर एक सुंदर गणपती मंदिर सुद्धा होते. त्याच्या शेजारी हे कसले मंदिर होते हे कोणाला माहिती असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये जरूर कळवावे. झाडाखाली एक सुरेख शिवलिंग सुद्धा दिसले, पण खरे आश्चर्य वाटलं ते या झाडाचे. काय माहिती किती वर्ष एकाच जागी उभं राहून हे झाड इथे पहारा देत आहे. चक्कर मारत मारत मंदिराच्या मागच्या बाजूला गेलो आणि मंदिराच्या मागच्या बाजूने आपल्याला मंदिराच्या कळसाचा एक भव्य नजारा दिसून येतो. मोठा मोकळा परिसर, इथे असलेली अनेक झाडं आणि त्यांच्यात वसलेलं हे शिवमंदिर. पावसाळ्यात हा नजारा अजूनच सुरेख दिसत असेल यात काही वादच नाही. मंदिराच्या परिसराचा नजारा डोळ्यात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा, ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.